देशातल्या नागरिकांनी किमान एका व्यक्तीला साक्षर बनवण्याचा संकल्प करावा, आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस कार्यक्रमात उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचं आवाहन. देशभरात सर्वत्र गणेशोत्सवाचा उत्साह. गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात, ढोल ताशांच्या गजरात लाडक्या बाप्पांचं स्वागत. आज राज्यात 1.5 दिवसांच्या गणपतींचं होणार विसर्जन. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आजपासून 2 दिवसांच्या मुंबई दौऱ्यावर. आज विविध कार्यक्रमांमध्ये सहभागी होण्याबरोबरच उद्या मुंबईतल्या प्रसिद्ध गणेश मंडळांना देणार भेट. स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच जम्मू काश्मीरचे मतदार तिरंग्याखाली मतदान करणार. आगामी निवडणूक ऐतिहासिक बनवण्याचं अमित शहा यांचं प्रचारसभेत आवाहन. 1999च्या कारगिल युद्धातल्या सहभागाची पाकिस्तानकडून 25 वर्षांनी जाहीर कबुली. पाकिस्तानी लष्कर प्रमुखांनी पाकिस्तानी सैनिकांच्या सहभागाचा सार्वजनिक कार्यक्रमात केला उल्लेख. कोलकाता अत्याचार आणि हत्या प्रकरणात पक्षाकडून ठोस कृती न झाल्यानं तृणमूल काँग्रेसचे राज्यसभा खासदार जवाहर सरकार यांचा पदाचा राजीनामा. पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेत भालाफेकीमध्ये भारताच्या नवदीपला सुवर्णपदक. भालाफेकीत सुवर्णपदक जिंकणारा पहिला भारतीय बनण्याचा बहुमान. आणि अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत बेलारूसच्या आर्यना सबालेंकानं पटकावलं महिला एकेरीचं विजेतेपद. नमस्कार. एकच्या बातमीपत्रात मी रेश्मा.